खरपत ग्रामस्थांची अडचण दूर होणार, रस्ता व पूल बांधणीसाठी झाला सर्वे. शहापूर तालुक्यातील सावरोली जिल्हा परिषद गटातील खरपत नंबर 1 इथे जाण्यासाठी रस्ता व नदीवर पूल नसल्यामुळे नागरिकांना अनेक अडचणी येत होत्या. याबाबत वारंवार पत्रव्यवहार करूनही प्रशासनाकडून आजपर्यंत नदीला पूल मंजूर न झाल्याने पावसाळ्यामध्ये गावातील विद्यार्थी व आजारी माणसांसाठी तारेवरची कसरत करावी लागत होती. पंचायत समिती सदस्य काशीनाथ वाघ यांच्या सततच्या पाठपुराव्याने खरपत नंबर 1 मधील ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला असून पूल बांधणीच्या मागणीला हिरवा कंदील मिळाला आहे. खासदार बाळ्या मामा म्हात्रे, मुरबाड विधानसभा आमदार श्री किसन कथोरे, शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा यांची पत्रे घेऊन काशीनाथ वाघ यांनी सतत पाठपुरावा करून रस्ता व पुलाचा प्रश्न मार्गी लावला आहे. PMGSY चे अधिकारी खंबाळकर यांनी रात्री खरपत येथे मुक्काम करून सकाळी पुलाची व रस्त्याची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासमवेत पंचायत समिती सदस्य काशीनाथ वाघ, जैतू उघडा, गोमा मेंगाळ, देव मेंगाळ, गणपत शीद, जगन शीद, सावरोलीचे सरपंच श्री मधुकर निरगुडा व ग्रामस्थ उपस्थित होते. रस्ता व पूल होण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या आमदार, खासदार व सर्व लोकप्रतिनिधींचे ग्रामस्थांनी आभार व्यक्त केले आहेत.